आमचं ध्येय काय आहे? आमचं लग्न ध्येय.
बीजेपी.
याच्यात बॅटरीचा निशान दाखवत आहे, बाकी गाडी बिडी सर्व्हिस स्टार्ट आहे, पण लाल बत्ती.
आता इंदोरपर्यंत आलो आहे, तर इंदोरच्या टोल गेटच्या आधीच आमची गाडी बंद पडून गेली आहे.
आम्ही ना दोघे पण जागे होतो. आम्ही एकदम बेकार हसत होतो आम्ही दोघे. ऐकाकडनं हसत होतो ना आणि हे सगळे टाळाटूळ बोलू राहिले.
आणि मी म्हटलं, अरे माणुसकी ठेवा रे, म्हटलं माणुसकी ठेवा.
धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका झाल्या, त्याचा वाटप आमचे दिनेश भाऊ गीते यांच्याकडे होता, तरी त्यांनी खाटूश्याम जाण्यासाठी बाबांच्या चरणी 501 रुपये अर्पण केले.
नमस्कार, रामराम मंडळी, welcome to our blog Chinmay Suryawanshi blogs. तर 2026 चालू झालं आहे आणि 2026ची पहिली ट्रिप आणि आम्ही चाललो आहे उत्तराखंडला. खूप एक्सायटेड आहे. तर आता मी माझी पॅकिंग करतो आहे आणि दर टायमाला मी माझ्या मित्रांसोबत जातो, परंतु ह्या टायमाला मी चाललो आहे माझ्या मामा लोकांसोबत.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर आम्ही मोजून 10, हां 10 लोक आहे आम्ही आणि एक ड्रायव्हर. सो आता जस्ट मी पॅकिंग करतो. मतदान कुठे, हां मतदान करून आलो आहे आणि 12:30 वाजता निघायचं आहे. तर फायनली मी रेडी झालो आहे. खूप एक्सायटेड होतो आहे, कारण की दर टायमाला मित्रांसोबत जातो, या टायमाला मामांसोबत जाणार आहे. माझी बॅग रेडी झाली, अजून एक बॅग आहे ती मम्मी भरते. So get ready. तर मम्मी खूप प्रेमाने माझ्यासाठी बनवलं आहे तिखट पुरी, गोड दशमी. Thank you mummy. इकडे बघ ना. आणि हे मी आणलं आहे खाजापुरी, तर खाण्यासाठी.
बाय the way पुऱ्या मी लाटलेले.
Okay okay, thank you. चला आता लवकर निघतो, मामाचं वाट बघतोय मी. तर फायनली आम्ही चाललो आहे. चल मम्मी, येतो मी, बाय बाय. चला मामा, ही एक बॅग आहे आणि ही एक बॅग आहे. चला मामा फास्ट. मामा घेऊन घ्या, लागेल तुम्हाला. हो चल बाय मम्मी, बाय कुकी. हो हो, जय सद्गुरू. दरवाजा लावून घे. ही आमची बस राहणार आहे, मिनी ट्रॅव्हल्स.
एसी ना रे.
चिन्मय मिठू मामा काय बोलता? वाडी भोकर आहे का?
हं? काल हो.
याला वर बांधून टाक.
पुढच्या सीटवर बस, जाऊ दे.
पुढच्या, अरे तू मी विषय नाही.
हा.
मिठू बाकी आहे पुढं.
बाकी.
त्याच्या आईची उपाधी. सगळे गदड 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 आहेत भाऊ. फक्त सुरेश भाऊ मी बारीक आहे. फक्त ते सगळ्या म्हशी घेतल्या गेल्या.
बापरे.
हे बघ भाऊ, आपण हे बघ तीनच जणी आपण.
80च्या वरती जात
बारीक आपण तीनच आहे, बाकी सगळ्या म्हशी घेतलेल्या आहे आपण. पुरा गोटा वाटून गेला. हा?
गाडी 80च्या वरती जात नाही.
कोणतीच गाडी जात नाही. टेम्पो ट्रॅव्हलर करा, कोणती बी करा, 80च्या वरती परमिशन नाही RTO.
एक काम करेल भाऊ, मी या सीटवर बसेल, चालेल?
ठीक आहे, चल.
हा.
बस, अजून काही? डन. मिठू नाही गेले तुझे.
कोणतं? इकडे ना. ए, इकडे तू इकडे.
डायरेक्ट झगडे करा.
काय बाबा, गाव करा आपला. हे सीट माझं आहे. हा, मग खालचं झोपायचं तुझं, हे बी तुझं. मग एक काम कर, तू एका गाडी घेऊन जा. हे का, मग मी इथं बसेल.
हा, ठीक आहे.
अरे पण एका याला.
अरे आगे ना बारी. अरे चालू ना.
बारीक आहे. गदोली नको देऊ रे बाबा. अहो, भाव इथपर्यंत येऊ ना.
अजून पाण्याचे बॉक्स येत आहे ना.
एक शीटचे पैसे दिले आणि दीड शीट मध्ये बसतो तो. तुम्ही सगळे माझ्याकडनं मी कमी पैसे दिले भाऊ. सुनील भाऊ, आपण कमी पैसे द्यायचे. हे दीड दीड शीट खात आहे ना, आपण अर्ध्या शीट मध्ये. नाही, अजून झोपायला बी त्यांना.
नाही भाऊ, तू झोप रे भाऊ.
अरे तो
मला आहे ना, माझं माझं कसं औषध पीत पीत.
शेंगदाणे येतो ना.
पडदा लावून घेतलेला आहे.
10 फुटाने शेंगदाणे येतो. फुटाने आले शेंगदाणे. अरे, नाही येणार रे.
हे पायाचं हो.
फुटाणे म्हणजे मी आणि माझ्या मामाचं आडनाव सेंदाने म्हणून सेंदाने.
हे भाऊ, हे नाही ताई, मला दोघांनी एक द्या.
मी इकडे बसून ये, मी इकडे बसून.
हा, हो हो.
करून घे. कोणतं आपल्या परमनंट जागा आहे शाळेमध्ये.
आता एक शब्द ऐकतो ना.
तू अजिबात बोलू नको, नाही तर मागं उद्दा घालेल नाले तो.
निगेटिव्ह नको करू, लवकर बॅग घेऊन ये.
निगेटिव्ह अरे, माझ्या घरी गाडी जरा घ्यायची रे. ग्राउंडवर नारळ फोडताय, चल ना. पोराने
अरे फोडता हे पण या मोठ्या बॅगावर बांधायचे आहे.
त्याच्यामुळे तुम्ही बॅग घेऊन ये लवकर.
मग मी बांधणार आहे का?
मी काय म्हणतो, ग्राउंड किती लांब आहे?
इथं
इथं जे आणि त्याच्या पुढे याचं घर आहे.
चला, ग्राउंडवर बांधू, चला. इथे ठेवून घ्या, चला ग्राउंडवर बांधू, चला चला. सुनील भाऊ, चला, इकडे घुसा तुम्ही मागून. ये, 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 ये. चला.
हा ना, चल ना.
तुम्ही असेच यांना असं डुकरीच्या सारखं लटकून घेऊन जाता.
मग इकडनं एवढं कव्वाल आहे, गोट्यात बांध हे बांध.
जाऊ दे, पहिले कॉंग्रॅच्युलेशन. आपल्या दीदीला हे भेटलं ना, बढिया बढिया. पार्टी बाकी रे. सगळं चालले असं.
थोडा मोठा ग्रुप आहे ना हो.
तो पुढे मीटर बंद करून देणार आहे.
उतरतीवर गाडी बंद करायची.
हे भाऊ, याचा तू नाही, याचा जर मोबाईल संदीप भाऊ, एक मिनिट. या भाऊचा मोबाईल जर तिथे अटॅच असला तर घरचा फोन उचलायचा नाही.
कैची ना गाडी गाडी ना, उतरतीवर गाडी बंद करायची काही नाही आपल्याला.
खब, खब, खब,
गाडी बंद केली तर ब्रेक.
हा, मग मीटर कमी होते, कमी मीटर होईल ना.
आम्ही तर लग्नापर्यंत यायचंय पहिल्या टाळ्या.
अरे पण अमितचा व्यवस्थित बरं का, तो बॉल इकडे तिकडे सरकला.
यायचं नाही का तिकडे?
या ट्रिप मध्ये फक्त पुढच्या दिवाळीत जर जमून गेला ना, पैसे वसुले गाडीचे.
हा.
पहिलं हा नाही, मग आपण हुंडा म्हणजे आपण घ्यायचं, आपण जाऊ हुंडा घ्यायला, ते फक्त ठरवायला लागेल.
लगेच पुढच्या वेळेस जाऊ.
गंगनाम स्टाईल.
लागायला पाहिजे बरं का, नाही तर
पुढे पुढे आलो ना.
मस्तानी.
दुसरा आहे ना.
काय करता बाकी? मस्ताना कॉल करा बसताना.
ही आयडिया कोणाची होती आणि?
इथं आयडियांची कमी नाही, शिकले नाही ते व्यवस्थित, नाही तर कुठलं कुठं भेटलो ना त्याला गाल कुठून येतो घेतले, माझ्या तुम्ही पुढे.
संदीप भाऊ.
नाही, मी काय म्हणतो?
संदीप भाऊ.
काही कापायला आहे का?
वर्षी उलटा वेगवेगळे बोलताय.
होतं का?
ऐक नाही, मी एका कामासाठी आलो. ऐक नाही, मी एका कामासाठी आलो. ये नेलं दत्त मध्ये लोटून दिला हा आहे ना, मी इथं तेव्हा बाई मला
उद्या सकाळी ना त्या सोन्या.
गंगनाम स्टाईल ग्रुप.
लगेच नेमकं टाकायचे.
मौसम है मस्ताना, कॉल करा बसताना.
धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका झाला का?
थांब रे, थांब रे.
एक मिनिट हा.
धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका झाल्या, त्याचा वाटप आमचे दिनेश भाऊ गीते यांच्याकडे होता. तरी त्यांनी खाटूश्याम जाण्यासाठी बाबांच्या चरणी 501 रुपये अर्पण केले.
धन्यवाद.
ते खायचंय, खायचंय.
ते खायचं आपल्याला. ठीक आहे.
कडकवाल्या खाली आणि नरमवाल्या त्याच्यावरती ठेवा फक्त बघून येते.
घे रे, गोविंदासारखं बोलणार. चला बाजू.
बाजू बाजू नगर एखादी करिश्मा बंगल्यातून पळतच येऊन राहिलं.
नंबर 1.
काय काय नाही.
देवा देवा.
काहीच नाही.
बर्फ पडेल, बर्फ.
ग्रीन कलर मध्ये दिसतील ते. तिथे पडू शकतो.
शूटिंग एकदम. तू गँगनम स्टाईल जॉईन करतो मी, त्याच्यात टाकतो.
हो.
देऊन गेला होता. कोण आहे? आलो म्हणे.
तू रस्त्यात रडत रडत रडणार नाही ना भाऊ, पप्पा मला आठवण येते.
तुझं आहे बे, केलं का रे आधार कार्ड?
वा बाबा,
संक्रांत इथंच बनवायची.
काढली.
एवढं घेतले तुम्ही?
पुली पुली.
मित्रा, हे सगळं आजच्या वोटिंगमुळे आहे.
चला चला, लवकर चला.
ए जरा रे, टाइमपास नका करू रे.
चल ना, येऊ द्या खाली.
लगेच पैसे आणि लगेच चालले. प्रवीण, लगेच थोडंसं
हो, थांबा ना, त्यांना येऊ द्या खालती एक मिनिट.
हे बघा रे, काय काय शिकवय?
काय विस्पर?
त्याच्या पाणी नाही राहायचं. बाकीचे इथे विरोध करतात.
हे माझं आहे.
ए, आप्पा.
चलो चलो.
काय म्हणे? नाही रे बेटा, काही नाही. आप्पा बाई पहिला कुठून आहे का?
गुलाल आणि कुंकू.
ए, आम्ही तिकडे बसतो. आम्ही खाली बसतो. ए, आम्ही खाली बसतो ना. जागा खाली तिकडे. बीजेपी.
बारी बारी किंग लोक.
काही चिंता करू नका. चला बघा चला. चला चल.
वहिनीला ना काळजी नका करा ना सचिन म्हणा, व्यवस्थित घेऊन जाऊ. तो आम्हाला व्यवस्थित घेऊन जाणार आहे.
ही बॅग हे खाली ना. हा, खाली ना, बसा ना. तुमच्यासाठी.
फॅमिली म्हणून थोडस मानपान.
अर्धा बाबा बनलाय म्हणा, येताना पुरा बाबा बनला.
हो मावशी, हो हो, बापरे, तो आमच्यावर लक्ष देतो मावशी तो.
ते गाणं लावा म्हणा, संदेश आते.
वहिनींना टाटा.
नाही, नको नको जाणार आहे.
वहिनींना टाटा करा.
Thank you, thank you.
चला.
बारीक बोलून बोला. मोबाईल नाही होत रे, मोबाईलची स्क्रीन होते. माझं ऐकत जा, तुला लहान आहे. हा.
आणि ना भैया, त्या झाडाखाली गाडी लावून घ्या.
अरे तुला म्हणून घेऊन जात नाही यार मी कुठं.
अशी पर्सेंट तशी पर्सेंट असे एवढे एवढे दंड.
गाडी नंबर घ्या दादा. DD 03 T 9540.
चला रे, मागून ॲम्ब्युलन्स येते म्हणा.
तिकडच्या साईडला आहे ती. का आपल्या साईडला आहे?
त्याचा फोटो का रे बघा इकडं म्हणा.
फायनली आता आम्ही इंदोर बॉर्डरला आलो आहे. हे आहे इंदोर बॉर्डर.
कुठं थांबू नका, फक्त सरळ जा. 3 किलोमीटर वर आहे, पण सरळ जायचं, थांबायचं नाही.
ते जाऊ दे.
तुम्ही मारून घ्या ना, सिगारेट मारून घ्या.
चला येतो हा.
हो, ये येत राहा, येत राहा बरं का, येत राहा.
हो चला, काळजी घ्या.
राहत्या घरी जा.
फक्त इथं इथं जा, फक्त जास्ती लांब नाही जायचं, फक्त इथं जायचं तुम्हाला. कुठे गेलं चला, मॅप पण ओपन होत नाही. बघ बस, इतकंच जायचंय बस.
बस एवढंच आहे का?
राहुल, चल तू इथंच बाय डाटे नको दाखव,
हा.
तुझं झालं का?
चाल.
सगळ्यांना गेला का तुझं?
बायोडाटा नको दाखवू.
तुझ्यासाठी चालू आहे सगळं.
तुझ्यासाठी चालू आहे आम्ही. ही जी जत्रा आहे ही फक्त तुझ्यासाठी चालू आहे. हा.
थांब, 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 महत्वाचं काम आहे बरं का.
आम्ही.
मग माझी मुलगी नाही का आता मिस टीन इंडिया झाली, पाहिलं नाही का ते?
तर आता 6 वाजले, खूप टायमानंतर आम्ही आता चहा प्यायला थांबलो इथं. एकदंत फॅमिली रेस्टॉरंट आहे. तर आता जस्ट माहिती पडलं, जो आमचा ड्रायव्हर आहे ना तो एक आर्टिस्ट आहे. त्यांनी मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूप काम केलेलं आहे आणि ड्रायव्हिंग, आणि त्याचं वय फक्त 23च आहे आतापर्यंत. आता आम्ही इकडनं तो आम्हाला सांगतोय की नॉनस्टॉप 1300 किलोमीटर तो ड्रायव्हिंग करू शकतो. सो चला आता चहा पिऊन घेऊ. चला,
केलं.
नाही.
त्या गाडीला प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे.
सर का? हा हा.
कंप्लेंट करने बाद आपको कंप्लेंट नंबर बताऊंगा। गाड़ी का लोकेशन से सबसे नज़दीक का आपका।
गाडी काय बंद करून चालू करायची गाडी.
आता इंदोरपर्यंत आलो आहे. तर इंदोरच्या टोल गेटच्या आधीच आमची गाडी बंद पडून गेली आहे. बंद नाही पडली म्हणजे तो बॅटरीचा लाईट लागलेला होता चालू गाडीमध्ये, तर तेच दाखवण्यासाठी आम्ही आलो आहे आता डेक्कन व्हीलर्सवर. तर मध्ये थोडंफार काही केलं होतं, मध्ये बंद झाला होता, पण आता परत चालू होऊन गेला होता. तर तेच.
याच्यात बॅटरीचा निशान दाखवत आहे, बाकी गाडी बिडी सर्व्हिस स्टार्ट आहे, पण लाल बत्ती आली ना बॅटरीची,
हो बोलताय. हो हो, प्रकाश पटेल ना?
तर त्याच्यात काही प्रॉब्लेम होईल का बुवा? अल्टरनेटर चार्जिंग होतंय की नाही होत आहे, तसं काही तसा प्रॉब्लेम आहे का बुवा, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर ते आलेले आहे इथं इथं. हो आलेले ते, आलेले आलेले.
धुळ्याची गाडी आहे.
तर आम्ही सर्वांनी ठरवलो आहे की थोडा टाईम इथं थांबू. आत्ता मेकॅनिकल आला आहे, तो सर्व चेक करेल आणि त्याच्या आधी आम्ही आता जो टाईम वाचतोय त्याच्यामध्ये थोडंफार खाऊन घेऊ. नंतर की एकदाची गाडी चांगली झाली की नॉनस्टॉप आम्ही जायला बरं.
का रे, पोट भरून काम.
जेवतोय आप्पा करतो की अजय बोललो.
कोणाला? मग शेंगदाणे माणूस किती मी याची गंमत मारायलो.
काय झाले ना?
बाबा काय करू राहिला झाला होता याला?
हे बाय सॉक.
उठला, सॉक्स घालले, घालून घेतले, परत पकडून झोपला. नंतर थोड्या वेळानं आले, ग्लोव्ह वगैरे झोपले, परत उठला, ग्लोव्ह काढले, ग्लोव्ह घातले, टाकी इथं मुसळ सध्या म्हटलं फक्त गॉगल लावायचं बाकी म्हटलं.
हा म्हणजे माझ्याकडे गॉगल घेतो.
माझ्याकडे गॉगल म्हटलं, गॉगल लावतो का म्हटलं.
आम्ही ना दोघे पण जागे होतो आम्ही, एकदम बेकार हसत होतो आम्ही दोघे जण.
3:30 इतका हसत होतो मला, मला मला इतका हसत होतो.
अरे ऐका हसत होता ना, आणि हे सगळे टाळा टूर
आणि मी यांना म्हटलं, अरे माणुसकी ठेवा रे, म्हटलं माणुसकी ठेवा काय, अरे सर्व करा म्हटलं, गाडी तरी बाजूला काय म्हटलं.
आणि नुसतं मध्ये मध्ये पंप भुस.
नाही, मी धुळ्याला राहिलो ना, पालता झोपलो ना, मा मोठा पोरगा, बाबा नीट झोपा, बाबा नीट झोपा. हा. मी पण बेकार बोलतो.
अरे भाऊ सांगायचो, अरे मीडियाला हात लावा यार म्हटलं, अरे मीडिया गोरतो का काय म्हटलं.
हात लाव. त्यांना हात लावला, ते शांत झाले. लय भाऊच्या मागे चालून जायचं.
अरे अजून मीडिया काय रे, अजून का गोरतोय, काय झोप लागत नाही.
मी काय म्हणतोय, शूटिंग करतो तू पण आहे ना, असं इंदोर वगैरे नाव नको घेऊ बरं का, नैनितालला टाकू आपण.
चीटिंग करता है तू.
मग काम चालू होतं तेव्हा आपण काढलं मी व्हिडिओ.
असोय.
संकटात सांगू नाही,
पण एक गोष्ट आहे,
अडचण आपल्याला आली काय तर काही.
अडचणी कशामुळे येतात माहिती आहे का? काही गोष्टी आपल्या चुकत असतील कुठेतरी, त्या सुधारायचा प्रयत्न करा.
चुकत असेल प्रयत्न करा.
हे बघा आता हे इथं चार लोक पुण्यवान असतील किंवा चार लोक पापी असतील, हे कोणाला माहित नाही. कोणाचं तरी पाप अडवायचं आहे आणि कोणाचं तरी पुण्य पण कामात येतंय, म्हणून आपण रडत पडत जातोय.
जातोय.
फक्त एवढं भाऊ, पापाचं वजन जास्त वाढू नका देऊ, नाही तर घरी येऊ.
हा बाबाचा माझं पुण्य अडवतोय बुवा, असं म्हणणार नाही स्पष्ट. आणि आम्ही तो पाप नडतोय बुवा, असं स्पष्ट बुवा. बोल ना, बोला नाही तुझं काही. आम्ही राग नाही राहणार.
मी चार बोललो, मी तीनच बोलायला पाहिजे होतो पापी लोकांना.
1, 2, 3, 3 पापे आहेत गाडीवर.
का मी तीन पापी आणि तीन पुण्यवान बोलायला पाहिजे होतो.
राम तेरी गंगा मैली हो गई.
हा तुम्ही.
आता आम्ही अजून पण इंदोरमध्येच आहे, कारण की आम्हाला अजून पण इथून 1000 किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे. मध्ये गाडीला काही होऊन नाही जायला पाहिजे, खराब नाही जायला पाहिजे, म्हणून आम्ही इथंच झोपलो होतो. रात्री थंडी खूपच खूप होती इथं आणि सर्व मस्त मजा करता इथं. एक तर चांगलं झालं, ही आठवणी राहता आणि ही आठवणी पण आम्ही कधी विसरणार नाही. थोडंसं कॅमेरा पुसून घेतो. यांच्यासोबत ना खूप काही शिकायला भेटतंय. सगळ्यात पहिले सगळे मोठे, सगळे बिझनेसमॅन आहे, कुठं जॉबला आहे वगैरे वगैरे. तर आणि सगळे त्यांचे त्यांचे एक्सपिरियन्स सांगताय की त्यांनी याच्या आधी काय काय केलं होतं, काय काय नाही.
आणि खूप भारी मजा येते यार मला. आणि कधी पण ना आपल्याहून मोठ्या लोकांमध्ये बसायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला समजेल की त्यांनी त्यांच्या एजमध्ये काय केलं आहे आणि आता काय आहे. आणि आता जे पण माझ्यासोबत आहे ना, सर्वांचा कोणता ना कोणता बिझनेस आहे. भेटला का फॉल्ट?
ए बाराचा पाना रे.
Wait a minute. Who are you?
थांब थांब, एक मिनिट, व्हिडिओ काढतो, थांब एक मिनिट फक्त. आता
ए बाराचा पाना रे.
होगा क्या?
भैया 2 घंटा लगेगा, बैठ जाओ आप वहाँ पे शांति से.
ओके.
हेच ते घाणेरडे मुलं दुपारी सकाळी 10:30ला दात घासतात.
आता उठले सर्व झोपेचं.
इकडे बघा रे, लाज वाटते का रे?
हा, रात्रभर झोपून राहील.
तब्बल किती तासानंतर गाडी चालू झाली आपली?
चायला आता किती वाजता बंद झाली होती आपली? 11, 11:30 वाजता.
रात्री 11 वाजेपासून, मगचे कालचे 11 ते आजचे 1:30 ते 2 वाजले आता. तर साफसफाई चालू आहे गाडीची. अर्धा दिवस चालला गेला आमचं. काय झालं?
कोणाचं आहे ते? हे आमचे मामा रिकामी म्हणा.
तर आता जेवढा टाइम वाचवता येईल तेवढा वाचू आणि फटाफट हळूहळू जाऊ.
बोला नीम करोली बाबा खाटू नरेश की
की जय, जय,
बगलामुखी माता की
जय.
घरी फोन लावून देतो. तुझं झालं घरी फोन?
झाला ना.
जय. तर आता नाश्ता करायला आम्ही थांबलोय. केव्हांचा गाडीमध्ये होतो, खूप टाइम झाला बसलेलो होतो, काही ना काही खाऊन घेऊ. तर हे रेस्टॉरंट आहे.
A few moments later.
ए बाबा, ए बाबा, रोज रोज
भाकरी नाही, 10 में म्हणताय.
भाकरी
हो, टेबल जॉईन करायला लावून दे.
इथं ठाकरे गेला मग तू.
ए मनोज, टेबल जॉईन करून घ्या.
भाऊ, मिरच्या पाहिजे का बघ, एकदम सुंदर मिरच्या.
मिरच्या घेऊ.
आपण झोप लागले ते बस. आपण झोपू द्या हो. नाही झोपू द्या. आपण आहे दिल्लीला उठू आता, आपण दिल्ली माहिती आहे ना.
नाही ना, आहे बाबा, आली ना.
तर फायनली थोडंफार जेवण करून घेतला. आता इकडून डायरेक्ट संध्याकाळी चहा पिऊ किंवा रात्री जेवण करू. आता निघू लवकर. आम्ही आता इंदोरच्या पुढे, भोपाळच्या अलीकडे. तर बघू आता पुढे जाऊन. तर आता आम्ही इथं चहा प्यायला आलोय. आता कुठे आलोय मामा?
आपण
कुठे आला होता?
ग्वाल्हेरच्या मागे.
ग्वालियरच्या मागे.
ए आहे का मामा तुझ्या खिशात आहे का?
तेच म्हणतो लोक असं.
नाही हो.
जितले
नाही नाही.
शावर.
तुमचं नाही घेतलं, टेन्शन आलं. तुमचं नाही घेतलं.
घे ना माझं, घे ना.
माझं नाही घेतलं ना भाऊ.
नाही नाही. 350 किलोमीटर शेफालून टाकले भाऊने.
मक्कीचे तुकडे आणले इकडे.
तर आता इकडून ग्वालियरच्या अलीकडे आम्ही ग्वालियरहून उत्तराखंड 700 किलोमीटर आहे. तर आता इकडनं आम्ही चहा पिला. आता लगेच आम्ही इकडनं निघतोय. रात्रीची वेळ आहे म्हणून जास्त शूट नाही करणार. ट्रॅव्हल जास्त करतोय, ट्रॅव्हलचं जास्त शूट नाही करत आहे, कारण की तुम्ही पाहणार नाही, तुम्ही स्किप स्किप करून पाहिल.
संदीप पाठक.
तर चला.
त्याचा पण शूट केलाय मी.
पहिल्यापासून त्यांनी बोललो असतं ना, चांगलं शूट झालं असतं.
सीमा कुलकर्णीचा मेकअप मी केलेला आहे. बघा किती मोठी हिरोईन आहे ती.
दाखव.
सीमा कुलकर्णी मोठी आर्टिस्ट आहे.
दाखव.
माझ्याकडे व्हॉट्सअप नंबर आहे.
नाही, नंबर नको दाखवू.
एकदम भंगार. सीमा कुलकर्णी सन मराठी नंबर सेव आहे माझ्याकडे.
आपल्या मावची कॉम्पिटिशन झाली होती ना, सांगितलं होता डाएट फॉलो केला.
हा.
समेल वगैरे.
डाएट फॉलो करायला लागतं.
बेकार पैसा आहे.
दामनकडे येते का? येते ती.
हे आपलं काम नाही.
जाऊ दे.
Producer, director.
Eknath शिंदेचा पिक्चर माहिती ना तुला? कोणता?
धर्मवीर.
धर्मवीर, हा.
ती अँकर आहे पाय.
हा.
आमच्या
थंडी खूप आहे इथं. आता आम्ही UP मध्ये एंट्री केली आहे. तर आता आम्ही इथं ढाब्यावर आलेलो आहे, महेशदा ढाबा. खूप भूक लागली आहे. आताचे 10:30 वाजले. लवकर जेवण करू आणि इथून लवकर निघू. बाकीचे मेंबर्स.
पिक्चर करता होता माझं निश्चित आहे.
तिथं काहीच काम नाही.
100च्या वरती कोणतीच भाजी भेटणार नाही तुम्हाला. आहे रे.
आम्ही पहिल्यांदा आलो भाऊ इकडे.
गिलास बाबा येतो ना ते.
काय गेलो बाबा?
ए, पंखा लावतो होता.
काय पण पंखा लाव.
बाबाला बाळा लागेल. बाळा लागेल.
अरे शेवभाजी नाही सांगितलं. काय फायदा? शेवभाजी नाही सांगितलं.
20 सीटर फिरून आले.
याला पुढं बसवतो.
इथं 15चे.
हो, याला पुढे बसवतो.
याला पुढे बसवा.
तर आपली बस आहे 15 सीटर का 10 आहे?
15 सीटर.
15 बसतं का? मस्त.
त्याला अजून पाच घ्या.
भीमकुंड पण देतं भीमकुंड.
भीमताल ना.
भीमताल आहे, भीमताल.
त्याला काय विचारता? युपी मध्ये राहिला ना, याला विचार.
तो युपी मध्ये राहिला, तिथं आल्यावर सगळ्या गेम करायला लागला.
थोडी बहुत पाणी करा, थोडी बहुत पाणी करा. आणि एकदम माझं
कर.
गाझियाबाद.
सध्या
डायरी कुठे घ्या, लिहून घेऊ.
इथे येऊन काय सांगायचं? UP. UP. मी बसायचो त्याच्यावर गे पी.
दाल तडका, मिक्स व्हेज, मुळा आहे, कांदा आहे, ठेचा आहे, मिरची आहे. चलो, भूक लागली आहे, खाऊन घेऊ. मामा, कसं जेवण?
एकदम बढिया.
खूप छान आहे.
कसं जेवण भाऊ?
अरे भाई, आपण दोन जण जेवलो ना, रोटी वगैरे किती भारी.
है ना? जेवण भारी.
तर इथलं जेवण खूप सुपर्ब होतं. नशीब चांगलं की एवढं चांगलं जेवण खायला भेटलं, कारण की भूक पण खूप लागली होती आणि टेस्ट सुपर्ब होता इथला.
लोकल ढाबा पण एक नंबर आहे.
सर. आपका एड्रेस क्या है?
ये मेरा एड्रेस है महेश होटल, मोहना मंदिर के पास, ग्वालियर से 50 किलोमीटर आगे.
Okay, thank you. खाना बहुत सुपर्ब था.
जी sir, thank you sir.
Welcome. इथं थंडी खूप आहे. जेवण झालं. आजचा ब्लॉग इथंच संपवतो. आता पेट्रोल भरतो आम्ही. पेट्रोल भरून आमची जर्नी चालू करतो परत. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.